प्राध्यापक विद्याधर सावंत, प्राध्यापक विद्याधर सावंत. या जर विद्याधर मधला धर जर काढला ना तर उरती ती फक्त विद्या. आणि याच विद्यावर माझं कॉलेज जीवनात प्रेम होतं, पण माझं नसीब फुटक. मला लाथाडून याच प्राध्यापकासोबत लग्न म्हणून सुखाने संसार करीत आहे. पण नाही नाही विद्या, तुला तर मी असं सहजासहजी सोडणार नाही. आणि आज किती योगायोग म्हणावं, हिचा नवरा ज्या संस्थेत काम करतो ना त्या संस्थेचा मी सचिव आहे, प्रहार प्रतापराव महाकाळ. चला, प्राध्यापक साहेबांना संस्थेच्या काही कामानिमित्त बाहेर पाठवलंय. आज चालून संधी आली आहे म्हणजे विद्याला प्रपोजच करून टाकतोय. या घरात फक्त दोन व्यक्ती. आता प्राध्यापक विद्याधर सावंत बाहेर गेलेच आहेत, उरली फक्त विद्या. चला,
ए, मी काय तुझी पत्नी नाहीये? विद्या म्हणून हाक मारून राहिला तू मला. तू इथे कशाला आला इथे?
तू माझी पत्नी नाहीस ना, ठीक आहे, मी मान्य करतो ना तू माझी पत्नी नाही, पण कॉलेज जीवनात आपलं प्रेम होतं ना, त्याचं काय? हे बघ, आज सुवर्ण संधी चालून आली आहे आणि तसंही तुझा नवरा तर बाहेर गेलाय म्हणूनच मी इथं आलोय. चल, काय विचार आहे तुझं?
काय म्हणालास तू हे? आणि काय करताय तू आणि कशाला आला इथे?
कशाला म्हणजे? कशाला म्हणजे? हे बघ, एका स्त्री आणि पुरुषामध्ये जे घडतात ना तेच करायला इथं आलो. बघ विद्या, कॉलेज जीवनात माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण नाही, माझ्या प्रस्तावाला नकार देऊन या प्राध्यापकासोबत लग्न केलीस आणि इथे सुखाने संसार करतायस.
अरे, मी कोणाची पत्नी आहे? आधी आपला प्रेम होता, आता प्रेम नाहीये.
म्हणजे माझ्या सर्व सर्व प्रेमाचा राख रांगोळी केली आणि इथे या प्राध्यापकासोबत लग्न केले. हे बघ, फक्त तुझा नवरा साधारण एक प्राध्यापक आहे आणि तुझा नवरा ज्या संस्थेत काम करतोय ना त्या संस्थेचा मी सचिव आहे. हे बघ, काही करेन कसाही करेन, पण तुला मी हस्तगत करणार म्हणजे करणार.
हे बघ, यापुढे माझ्या घरी आला ना तर खबरदार तू यानंतर आणि.
नाही नाही विद्या, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा तू माझ्या गालावर थापड देऊन या समोर महाकालचा अपमान केलास. पण नाही विद्या, नाही. आता ही बघ, ही तू मारलेली माझ्या गालावरची थापड तुझ्या या सुखी संसाराला ग्रहण लागलंच म्हणून समज. आतापासून नाही, आतापासून मी शपथ घेत आहे, तुझ्या सुखी संसाराची दोर माझ्या हातात आहे. आता ती कशी खेचायची आणि कशी तोडायची ते माझं मी बघेन. बघ, कॉलेज जीवनात तर माझ्या प्रेमाला नकार दिलीस, पण पुन्हा सुद्धा माझ्या प्रेमाला नकार देऊन मला अपमानित केलास. या प्रहार प्रतापराव महाकाल अपमान केलास तू. पण नाही विद्या, याच्या दुष्परिणाम आहेत ना तुला तर भोगावंच लागेल. नाही जर तुझा सुखी संसार बेचिराग केला ना आणि बरबाद केलं ना तरच नाव सांगणार मी प्रहार प्रतापराव महाकाल.